राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ त्यांच्या आईने आणि त्यांच्या वडिलांनी जे संस्कार त्यांना दिले, लिहिणं वाचणं शिकवलं, राज्यकारभार शिकवला. त्या काळामध्ये असा विचार नाही केला की मुलगी आहे, हिला घोडं चालवणं कसं शिकवावं, घोड्यावर बसायला शिकवलं, तलवार शिकवली, हे सगळं शिकवलं. आणि शिकवल्यानंतर इथं बऱ्याच माता माऊली आहे, म्हणून तुम्हाला गमतीनं सांगतो की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांनी आपल्या मुलाची घडवणूक करत असताना आपला मुलगा किती मोठा व्हावा किंवा त्याने किती पुढे जावं हे एक आईबापच स्वप्न पाहू शकतात, हे एक आई ठरवू शकते. म्हणून आपला मुलगा किती मोठा झाला पाहिजे हे जिजाऊ मातेनं लहानपणीच ठरवलं. कसं ठरवलं? एक संदर्भ तुम्हाला सांगतो. एक श्लोक आहे जो राजशिक्का राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांनी मुलाला दिला, म्हणजे शिवाजी महाराजांना. त्या शिक्क्यावर काय लिहिलंय माहिती आहे? तो कुणी दिला? आईने दिला. त्या शिक्क्यावर काय लिहिलंय? सगळ्यांना पाठ आहे, प्रतिपश्य चंद्रलेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता. तुम्ही म्हणाल काय महाराज, श्लोक तर माहिती आहे, श्लोक माहिती आहे, त्या श्लोकाचा भाव किती छान आहे. प्रतिपश्य चंद्रलेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता, की बाळा तुला असं राज्य निर्माण करायचं आहे. कसं राज्य निर्माण करायचं आहे की ज्या राज्यासमोर विश्ववंदिता, विश्वानं वंदन केलं पाहिजे. शब्द समजून घ्या, विश्व शब्द लहान नाही. हा शब्द कुठे आहे? आता विश्वात्मके देवे, विश्व इतका मोठा शब्द आहे. आपल्याकडे कसं आहे, ती शिवजयंती आली जवळ आता, ते दाढ्या वाढवणारे, चंद्रकोर कपाळावर लावणारे मावळे दिसतील तुम्हाला. ते मावळे एकदा डीजे सुरू झाला की एवढे नाचतात की बीपीचा आजार असणारी माणसं उद्या जायची ते आज मरतील, एवढ्याने डीजे वाजवतात. पण एक सांगू, मी माझ्या कीर्तनामध्ये नेहमी सांगत असतो, शिवजन्म महोत्सव असेल किंवा राष्ट्रमाता जिजाऊचा जन्ममहोत्सव असेल, या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना तुम्ही डीजे लावू नका, नाचू नका असं मी म्हणणार नाही. पण महापुरुष हे नाचून नाही कळत, ते वाचून कळतात. ते वाचा. आपलं कसं झालंय, सगळं नाचण्यात आयुष्य चाललंय. कुठेही डीजे लावला, नाचले, झाले मोकळे, काही नाही. नाचून कसे कळतील? वाचून कळतील. आणि आमच्या राजाचा आदर्श जगभर का आहे? कारण जगामध्ये जेवढे राजे झाले त्या सगळ्या राजांनी आपापल्या राज्यामध्ये काय केलं? स्त्रियांना नाचवलं. पण स्त्रियांना वाचवणारा एकच राजा होता, तो म्हणजे आमचा छत्रपती शिवाजी महाराज. एकच राजा. आणि हे संस्कार शिवाजी महाराजांमध्ये कुठून आले? आईतून आले की बाबा परस्त्रीचा आदर आपण केला पाहिजे. प्रतिपश्य चंद्रलेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता. किती छान आहे बरं, तो श्लोक एवढा छान आहे दादा. त्या श्लोकाचा अर्थ काय? प्रतिपदेचा चंद्र, प्रतिपदेचा चंद्र कसा असतो? कलेकलेनं वाढत जातो. की बाळा जसा प्रतिपदेचा चंद्र कलेकलेनं वाढत जातो आणि मग तो पूर्ण होतो, तद्वत त्याचप्रमाणे तुझं राज्य कलेकलेनं वाढत गेलं पाहिजे आणि एक दिवस इतकं वाढलं पाहिजे की या विश्वानं तुझ्या राज्यासमोर वंदन केलं पाहिजे. हे आमच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊने शिकवलं.
आता विश्व शब्दाच्या बाबतीतही बऱ्याच जणांची गफलत होते. काही जणांना काय वाटतं, दाढी वाढवली आणि चंद्रकोर कपाळावर लावली की ते म्हणजे झाले शिवाजी महाराजांचे मावळे, जय भवानी जय शिवाजी म्हटले की झाले मावळे. पण असे बावळे मावळे नव्हते शिवाजी महाराजांचे. माझे बोलणं नीट आहे का? केवळ कपाळावर चंद्रकोर लावली आणि दाढी वाढवली म्हणजे कोणी शिवाजी महाराजांचा मावळा होत नाही. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, लक्षपूर्वक ऐका, ज्या शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या दिवशी शिवाजी महाराजांचं जे सिंहासन होतं ते दहा हजार कोटीचं होतं. हे आमच्या मुलांनी आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. कसा राजकारभार आम्ही केला पाहिजे. अरे माणसं कशी जोडायची शिवाजी महाराजांकडून शिका, मॅनेजमेंट कसं करायचं शिवाजी महाराजांकडून शिका, आयुष्यामध्ये संकट आली तर संकटात उभं कसं राहायचं हे शिवाजी महाराजांकडून शिका. हे दिलं सोडून आणि बाई अंगानं शिवजयंती आपण साजरी करतो. अशी शिवजयंती साजरी करून काय होणार आहे? आणि हेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आपल्याला शिकवते. हे संस्कार शिवाजी महाराजांना त्यांनी दिले. आणि विशेष आहे की आपल्याकडे कसं आहे, ती शिवजयंती साजरी करताना लोक असं म्हणतात महाराष्ट्रभूषण कोण? शिवाजी महाराज. महापुरुष एवढे मोठे आहे, आपण त्यांना लहान करू नका. मी काय म्हणतो, महापुरुष मोठेच आहे, आपण त्यांना लहान करू नका. आपण त्यांचे देव्हारे करायला लागलो. आपल्याकडे वारकरी संप्रदाय सुद्धा आलं बरं का दादा, ते आता सावता महाराज कोणाचे, गोरोबा काका कोणाचे, सेना महाराज कोणाचे, कोणाच्या बापाच्या नावाचा सातबारा आहे का हो महापुरुषांचा? का आम्ही यांचे चौ त्यांनी लिहून ठेवलाय का? नाही, ते अखिल विश्वाचे आहेत, त्यांना विश्वाचं राहू द्या, आपण त्यांचे होऊन राहा. अहो हे कसं झालंय माहिती आहे का? सगळ्या महापुरुषांच्या बाबतीत आपण वाटून घेतलंय, वाटून घेतोय म्हणजे आपण कसं झालंय, महाराष्ट्रभूषण शिवाजी महाराज महाराष्ट्रभूषण नाही, भारतभूषण नाही. शिवाजी महाराज किती मोठे आहे हे त्यांच्या आईनं सांगितलं. विश्ववंदिता किती मोठे आहे. मी गमतीनं सांगत असतो, अनेक लोकांचा समूह जेव्हा एकत्र येतो तेव्हा माणसांचा समूह एकत्र झाल्यानंतर तयार होतं, त्याला काय म्हणतात? गाव. आणि अनेक गावं जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? तालुका. अनेक तालुके जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? जिल्हा. अनेक जिल्हे एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? प्रांत. अनेक प्रांत एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? राज्य. अनेक राज्य एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? देश. अनेक देश एकत्र होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? खंड. आणि असे खंड मिळून काय तयार होतं? एक जग. आणि असे अनेक जग मिळून एक गॅलेक्सी तयार होते. आणि अशा अनेक गॅलेक्स्या मिळून एक विश्व तयार होतं. आणि अशा विश्वानं तुझ्या राज्यासमोर वंदन केलं पाहिजे, ही प्रतिज्ञा त्यांच्या आईची आहे. म्हणजे किती मोठं स्वप्न आपल्या मुलाला दाखवलं असेल हा विचार आपण केला पाहिजे. आपल्या मुलाला आपण म्हणतो की बाळा, हे जे कुंपण आपण घातलं या कुंपणाच्या पलीकडे शेजाऱ्याचं घर आहे आणि इथून आपलं घर आहे. आपल्या घरातला कचरा उचलायचा आणि दुसऱ्याच्या घरात टाकायचा, इथून आपण शिकायला सुरुवात करतो. वसुधैव क कुटुंबकम हे विश्वाची माझे घर, ही भूमिका ज्या आईला आपल्या मुलाला शिकवता येते त्या आईनं अपेक्षा ठेवावी की आपला मुलगा शिवाजी महाराजांइतका मोठा होऊ शकतो, आपला मुलगा स्वामी विवेकानंदांइतका मोठा होऊ शकतो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि या महापुरुषांची ही परंपरा आहे. अरे जिथं जातो तिथं हे विश्व आपलं आहे, ही ज्ञानाची परंपरा आहे. आणि म्हणून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना आपण महान आई म्हणून या जगामध्ये फार थोड्या अशा आया झाल्या, फार थोड्या अशा माता झाल्या की ज्या आईचं कौतुक आमच्या संतांनी आणि महापुरुषांनी केलं. धन्य माता पिता तयाचिया. किंवा तुम्ही शास्त्राचा उल्लेख बघा, मातृदेवो भव पितृदेवो भव, म्हणजे पित्यांचा उल्लेख नंतर, आधी उल्लेख कोणाचा? आईचा. का उल्लेख केला असेल आईचा आधी? आईचा उल्लेख यामुळं की शिकवणारी आई आहे, शिकवणारी आहे. तुम्ही कधी एखाद्या सरकारी दप्तरामध्ये, सरकारी कचेरीमध्ये जर गेला असेल आणि शिवाजी महाराजांचा फोटो तुम्ही बघितलाय का कधी तिथे? बघा, नसेल बघितला तर बघा, लहानपणचा शिवाजी महाराजांचा फोटो बघितलाय का? बघा, नसेल बघितला बघा. राजमान्य शिवाजी महाराजांचा फोटो कसा आहे? जिजाऊ माता बसलेल्या आहेत आणि शिवाजी महाराज कुठे आहे? मांडीवर आहे. आणि काय सांगतायत? काहीतरी वाचून दाखवतायत पुस्तकात. काय वाचून दाखवतात? काय वाचून दाखवतात? रामायण आणि महाभारताच्या गोष्टी. खरं सांगा, आज मी तुम्हाला व्याख्यानातून विचारतो, किती माता माऊल्या आहे की ज्या आईला लहानपणी त्यांच्या आईने आणि वडिलांनी जे संस्कार दिले त्या संस्कारातून आणि त्यांनी ज्या रामायण महाभारताच्या गोष्टी वाचल्या त्याच गोष्टी त्यांनी आपल्या मुलाला मांडीवर बसून जेवण करताना प्रत्येक क्षणाला त्यांनी शिकवल्या. त्यातून शिवाजी महाराज घडले. खरं सांगा, तुमच्या मुलाला कुठली शाळा, कुठलं विद्यापीठ घडवू शकत नाही. तुमच्या मुलाला जेवू घालताना मोबाईल त्याच्या हातात देऊ नका, त्याला मांडीवर घेऊन बसा आणि प्रत्येक घास भरवताना त्याला शिकवा की या देशामध्ये मदलासा आई झाली, या देशामध्ये ध्रुव बाळाची आई झाली, या देशामध्ये एकलव्यासारखा महापुरुष झाला, या देशामध्ये राम झाले, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज झाले. तुम्ही कधी सांगितलं का हो तुमच्या मुलाला या गोष्टी? तुम्ही कधी तुमच्या मुलाला कीर्तनाला नेलं का? रामकथा ऐकायला नेली का? आणि उद्या सांगतो, तुमच्या मुलाने जर तुम्हाला घराच्या बाहेर काढलं ना, मग बोंबलत बसू नका की हे का घडतंय. अहो महाराज, आपली मुलं जर एखादी वस्तू त्याने दुकानातून विकत आणली तर त्याला आपण शिकवलं पाहिजे की बाबा एक चॉकलेट जरी आणलं तरी ज्या देशात ही परंपरा आहे की एक तीळ किती जणांनी वाटून खाल्ला म्हणतो आपण, आता तो कसा खाल्ला असेल हा फार मोठा संशोधनाचा भाग आहे, तो मला इथे सांगायचा नाही. एक तीळ सात जणं खाऊ शकतात, तर एक चॉकलेट दोन मित्रांनी वाटून खाल्लं पाहिजे. ही साधी गोष्ट आपण शिकवू शकत नाही का आपल्या मुलाला? आपण सांगतो तुझ्या वॉटर बॅगमधलं पाणी तूच प्यायचं, शेजारच्याला द्यायचं नाही. एस टीमध्ये बसताना खिडकीच्या बाजूला तू बसायचं नाही, खिडकीच्या बाजूला मित्राला बसवायचं, म्हणजे ॲक्सिडेंट झाला तर तो आधी जाईल, तू वाचला पाहिजे. अरे मित्राच्याही पुढे आपण झालं पाहिजे, ही शिकवणारी आमची परंपरा आहे. ह्या साध्या साध्या गोष्टी आपण शिकवतो का? आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. आईचं महत्त्व ज्या परंपरेनं, अहो आपण किती वर्ष मुलाला शिकवलं यापेक्षा काय शिकवलं हे महत्त्वाचं आहे. माझ्या.